ज्यावेळेस गावाकडल्या घराचा गेट उघडो, जवळपासच मोर उभा टाकलेला असतंय. पलीकडे बघितलं तर सगळ्या परिवाराचा चिवचिवाट असतंय. लेकरं आपलं मस्तपैकी झोका घ्यायली असते, तर आपसात सगळेजण चर्चा करत करत माडीमध्ये चिंचाचा पाला तोंडात घेण्यासाठी प्रयत्न करायला असते. ते झोका चढताना हे मी लहानपणी भरपूर प्रयत्न केले, तुम्ही कदाचित प्रयत्न असे केले असतील. घरीचे आपले सगळे बसले की पलीकडे कुठंतरी एखाद्या झाडावर मोर बसून ते ऐकत असते. भारी वाटतंय. कुणाला असं वाटलं की आता ह्यांना खाया टाकाव, की कोंबड्याला खाय टाकलं की बराबर तिथं मोर येणार, खाणार. भारी वाटतंय. एकाच ठिकाणी आम्ही आमचे पाच भाऊ, आमचा परिवार, सगळे चुलते, आत्या हे जवळपासच काहीतरी काही चर्चा करायला आले. भारी वाटतंय. मोठा भाऊ सगळ्यात लेकरं काय करायलेत हे निरीक्षण करून बघायला. काय हे दिवस आहेत. चार पावलावर मोर डॅन्स करायला आहे. हे फक्त आपण मोबाईलमध्ये बघितलेलं किंवा कुठंतरी ऐकलेलं, ते आता समोर बघायला भेटायला लागले की एकदम चार पावलावर मोर नाचायला लागला आणि आपल्या साईडलाच बघितलं तर सगळा परिवार एकत्र बसून चुलते, भावंड हे सगळे आपलं निवांत बसून चर्चा करायलेत. सगळेच मग्न आहेत निसर्गमय वातावरणामध्ये. खरंच सगळेच हरवून जातात, तसंच हे हरवून जायचं आहे. चला, तुम्हीही परिवारासोबत असाच आनंद घ्यायचा प्रयत्न करा. चला, धन्यवाद. काय असलं नव्हतं.